रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा ६८वा वर्धापन दिन, शेटफळ शाखेचा उत्साही सहभाग. महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेवर आधारित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या ६८व्या वर्धापन दिन सोहळ्याच्या निमित्तानं शेटफळ, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथून कार्यकर्त्यांचा ताफा शाखाध्यक्ष अण्णासाहेब कांबळे यांच्या नेतृत्वाखाली महाड इथं रवाना झाला. या सोहळ्याचे प्रमुख मार्गदर्शक रामदासजी आठवले, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री, भारत सरकार, कार्यक्रम अध्यक्ष राजाभाऊ सरवदे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, तसेच मार्गदर्शक सुनीलजी सर्वगोड साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम पार पडणार आहे. रवाना होण्यापूर्वी शेटफळ शाखेच्या कार्यकर्त्यांनी पंढरपूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले आणि जय भीम या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. कार्यकर्त्यांच्या प्रवासादरम्यान व महाड गमनापूर्वी अण्णासाहेब कांबळे यांनी सर्व कार्यकर्त्यांसाठी उत्तम जेवणाची व निवासाची सोय करून त्यांचे कौतुकास्पद नियोजन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समतेच्या, स्वाभिमानाच्या आणि बंधुत्वाच्या विचारांचा संदेश घेऊन रिपब्लिकन कार्यकर्त्यांचा हा प्रवास सामाजिक ऐक्याचं प्रतीक ठरत आहे.